दर्शक हो, नमस्कार, गुड मॉर्निंग. Vedhakमध्ये स्वागत आहे. मी prashant_aradhye. आपण कृष्णा खोऱ्यातील म्हणजे कोयना परिसरातील जी धरणं आहेत कोयना भागातील, तिथला आजचा पाऊस आणि पाणीसाठा याची माहिती घेतोय. 7 जुलै 2024 कोयना प्रकल्पावर आज 104 मिलीमीटर पावसाची नोंद आहे. आत्तापर्यंत 1465 मिलीमीटर पाऊस हा पावसाळ्यात तिथं पडलेला आहे. धोमवर 0, कणेरवर 9, वारणावर 79, दूधगंगावर 68, राधानगरीवर 61, तुळशीवर 117, कासारीवर 86, पाटगाववर 197, धोम बलकवडी 28 आणि तरळी धरणावर 12 मिलीमीटर पाऊस हा नोंदला गेलेला आहे. दरम्यान कोयना प्रकल्प ज्याच्यावर विजेची भिस्त आहे, म्हणजे जलविद्युत प्रकल्प तिथे सर्वाधिक जास्त आहेत आणि आपल्या जलविद्युत निर्मितीची भिस्त असणाऱ्या कोयना धरण जे भरलेले ते 24.12% भरलेले आहे. धोम 23.70%, कणेर 25.71, वारणा 32.60, दूधगंगा 25.73, राधानगरी 36.72, तुळशी 43.23, कासारी 40.21, पाटगाव 55.91, धोम बलकवडी 7.40, उरबोडी 15.50, येरळवाडी 27.50 आणि तरळी धरण हे 26.50% इतकं भरलेलं आहे.
गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण 80 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.